एकदम जास्त शिजत नाहीत, तुम्ही हे पाहू शकता. म्हणजे खातेवेळेस दही टाकून खाऊ शकता. तर साडीचा पूर्ण पार्ट शिवून झाला आहे, म्हणजे हे दोन्ही पाय, हा बाजूचा हा पाय रेडी. थोडंसंच पितात ते, खूप कमी पितात. ठेवते, काहीतरी पडलं ह्याच्यामध्ये धुताना, ते मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलं नाही. काय काम केलं व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि 2 दिवसानंतर शिवरात्री आहे, म्हणजे 24 तारखेचा हा व्हिडिओ आहे, 26ला शिवरात्री आहे. तर त्यासाठी खास नऊवारी आले शिवायला, शिवरात्रीचीच आहे आणि पिंक असा कलर आहे, बॉर्डर ब्लू आहे. आणि वाजलेत 2, एक मिनिट, वाजलेत 2. आज मी थोडीशी कामं होते ते सगळं करून घेतले, शिलायला सुरुवात केलंच नाही. हे शिवून माझं इकडचं जे दिसतंय तुम्हाला त्या कॅरी बॅगेतलं त्यातलं सगळं शिवणं चालू आहे. तर शिवरात्रीला आपण फराळीचे जे पदार्थ खातो त्याच्यामध्ये काय बनवायचं, मी सोमवार आहे माझ्यासाठी काहीतरी बनवते, ते तुम्ही उपवासासाठी बनवू शकता. शिवरात्रीच्याच दिवशी हा व्हिडिओ येईल, पण तुम्ही संध्याकाळी ते बनवू शकता. हे रताळ जे आहेत ते वाफवलेत. वाफायचे म्हणजे काय करायचं, कुकरमध्ये पाणी टाकायचं खाली आणि रताळ सगळे स्वच्छ धुवून पातेल्यात ठेवायचं आणि 5-6 शिट्ट्या घ्यायच्या. तर हे एकदम जास्त शिजत नाहीत, तुम्ही हे पाहू शकता. हे असं किंवा ह्यातलं दुसरं एखादं दाखवते मी तुम्हाला, हे अशा पद्धतीने, म्हणजे हे नाही म्हटलं तरी एक 75% शिजतात. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तुपाची फोडणी टाकायची आहे. कुठल्याही उपवासाला हे चालतं, हेल्दी आहे आणि आपण ते हे चटरपटर खाण्यापेक्षा हे खूप छान पर्याय आहे. म्हणजे आज बनवते, तर शिवरात्री आहे त्या दिवशी व्हिडिओ टाकल्यानंतर बघूया कोणाला तो उपयोग झाला किंवा उपवासाचं, किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. रताळाचे काय काय बेनिफिट आहेत तुम्ही हे चेक केलं तर तुम्हाला ते लक्षात येईल. तर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा तूप टाकायचं आहे, बाकी काय जिरे चालतात. आणि उपवासाला जे मीठ असतं ते, हिरवी मिरची टाकायची आहे. तर मी आधी तूप टाकून घेते. हे घरचं जे बनवलेलं आहे ते तूप आहे. मी तूप एवढंसं घेते, तुम्ही एवढंसं तूपसुद्धा भरपूर होतं आहे. तूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर त्यातले सगळे सत्व जातात असं आजी सांगायचे, मी त्याप्रमाणेच करते. एकच मिरची घेतली, ही मिरची भरपूर तिखट आहे, तर ह्यात मी टाकून दिलं. बारीक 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 चिरायचं, म्हणजे चांगलं असं तिखट लागतं. मिरची टाकले, त्यानंतर मी शेंगदाणा टाकला, तो चांगला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे शेंगदाणे. हे बघा, उपवासाला शक्यतो तूप वापरतात, तुम्ही तेलही टाकू शकता. चांगले भाजलेले, ऑलरेडी थोडेसे भाजलेले शेंगदाणे, पण तुपात असं परतून घेतलं की त्याचं काय असं खुसखुशीतपणा ना तो वेगळाच लागतो. आणि हे जिरे आहेत, तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त हे इतकंच टाकते. मिरची चांगली खरपूस भाजली जाते ह्याच्यामध्ये, जिरे, मिरची, शेंगदाणे आणि काही नाही. हे इतकं सोपी रेसिपी आहे पण हेल्दी. आता काय करायचं, हे सगळे जे काप आहेत ते टाकून द्यायचे. तुम्ही हे वेफर्ससारखे हेही करू शकता, तेलात परतवू शकता. थोडंसं तेल टाकून, मला वाटतं त्याची मी रेसिपी टाकलेलीच आहे. हे बघा, मी थोडंसं परतून घेतलं, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. गोड तिखट असं मस्त लागतं. ह्यात हवं तर तुम्ही दहीही म्हणजे खाते वेळेस दही टाकून खाऊ शकता. हे पोटभर होतं आणि तुम्हाला भूक लागत नाही. कधी तुम्ही उपवास करत असते तर तुम्ही हा पदार्थ नक्की खाऊ शकता. तर हे असं करून एक 5 मिनिट ह्याला स्लो गॅसवरती ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफ चांगली ह्याची वाफ निघते. तर असा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. माझ्या रुटीनमध्ये हा आज करत होते पदार्थ मी, त्यामुळे मी दाखवलं आहे. तर चालेल, आता आजचं रुटीन बघूया कसं कसं होतं ते. मी जे बनवलं आहे रताळ्याचे हे कापचं ते थोडंसं खाऊन घेतलं आणि बाकी ठेवलं आहे, छोटे आणि सर खाते. त्यानंतर खरबूज हा अर्धा मी कट केला आणि खाऊन घेतला आहे. आणि इकडं सगळं आवरलेलं आहे, ऑलमोस्ट सगळं आवरलेलं हे तुम्हाला पाहू शकता. आता दुपारी हे झालं, हे दूध काढून ठेवलं आहे कॉफीसाठी, कारण एक जण क्लायंट आहेत ते येणार आहेत, त्यांना कॉफी करणार आहे. फ्रीजमधून डायरेक्ट काढत नाही तर काढून ठेवले. तर ह्याच्यावर झाकलेलं प्लेट परत झाकून देते. आणि हे इकडं सगळं आवरून झालं आहे. भांडे जे सकाळी धुतले ते लावून झालेत, बोरं आणलेत ते धुवायला ठेवलेत मी ह्या ह्याच्यामध्ये. आणि इकडं विरजण लावलं आहे, आता हे संध्याकाळपर्यंत होईल. आणि हे जे आणले होते रताळ धुवून अर्धे मी वापरलेत, अर्धे हे ठेवलेत. हे चांगले आठवडेभर बाहेरसुद्धा चांगलं राहतात, शिवरात्रीच्या दिवशी वापरेल. आणि सकाळपासूनचं जेवणाचे हे असे भांडे, मी भांड्यामध्ये कुठलंही खरकटं ठेवत नाही, म्हणजे ज्या मदतीला येतात त्या घासतात, पण त्याच्या आधी मी सगळं खरकटं ह्याचं असं धुवून देते. काहीतरी पडलं ह्याच्यामध्ये धुताना. तर चला तिकडे बघू. आणि ऊन बघा, उन्हाळ्यासारखा आपला कडकडीत ऊन आहे. इकडं कटिंग करून झालेलं आहे ह्या साडीचं, धागा गुंडाळून झाला आहे आणि तो जो आहे मेन जो सुरुवातीला शिवतो पायाचा भाग, ते दोन्ही पाहे, त्यानंतर हे पदर आणि हे काष्टा, हे असं इतकं शिवून घेतल्यानंतर हे प्लेट मी घालते किंवा मला जे मदत करतात त्या हे करतात. मदत करणाऱ्यांना सगळं जे काही आहे मी सगळं सेट करून देते. आज त्यांना मला वाटतं ब्लाऊज दिले 3 की 4 हुक लावायला आणि 2 पायजामे कट केले होते ते दिले त्यांना. गळे ते जमत नाही ते करतात. नऊवारी पण 1-2 दिलेत त्यांना कट करून. हे मी शिवणार आहे आणि त्यांनासुद्धा देणार आहे. तर अशा पद्धतीने काम चालू आहे. हे शक्यतो 4 वाजेपर्यंत मी फिनिश करणार. त्यानंतर तिकडं जे आहे हा जो बॅग आहे निळा, त्याच्यात जे काय आहे थोडे शिवले थोडे राहिले ते कामाला सुरुवात करणार. तर शिवल्यानंतर नऊवारी दाखवते. साडी हा इतका साडीचा पूर्ण पार्ट शिवून झाला आहे. म्हणजे हे दोन्ही पाय, हा बाजूचा हा पाय, काष्टा, पदर, हे इतकं पूर्ण शिवून झालं आहे. आणि तिकडं माझी मशीन आहे आणि ह्याची आता मी प्लेट घालून घेते. म्हणजे ओव्हरऑल एक साडीला कट करून तुम्ही नॉर्मल शिवलं तर तुम्हाला 2 तास लागतात. अगर तुम्ही फास्ट शिवलं, कटिंग धरून हे करून काही तुमचा डिस्टर्बन्स नसेल तर 1.5 तासात. पण तुम्हाला प्रॅक्टिस हवी, नाही तर असं गमाट टमाट गमाट टमाट शिवलं तर बरोबर तुम्हाला 2-2.5 तास लागतात. आणि ह्या शिलाईचे साडीचे चार्जेस किती आहेत असं विचारले तर 1000 रुपये चार्जेस आहेत. अस्तर पूर्ण असतं आणि तिकडं ते अस्तर आहे, दुसरे हे अस्तर काढून ठेवलं आहे. अशा पद्धतीने हे सगळं शिवून झालं आहे. मी ज्यांच्यासाठी दूध काढून ठेवले कॉफी प्यायला येणार आहेत ते आत्ता मला कॉल केले येतात म्हणून. एवढं शिवून झालं. ह्याच्या प्लेटा घेते, त्यानंतर मी कॉफी करते. असं माझं रुटीन चालू असतं. हे एकच साडी दिवसाला शिवते असं नाही आहे. सकाळी मी कामच 2 वाजता चालू केलं. हे साडी शिवल्यानंतर ही 4 ते 5 वाजेपर्यंत संपून जाते. त्यानंतर मी दुसरे कामाला सुरुवात करते. पण ही एक साडी आणि बाकीचा असा हा व्हिडिओ आणि काय शिवलं आजच्या ह्याच्यामध्ये तेही एंडिंगला दाखवते. तर चालेल, ह्याची आता प्लेट करून घेऊया आपण. शाही मस्तानी साडी आहे ही. कॉफी आलेत ते आणि काम करतात, तुम्हाला आवाज येत असेल तर बघा. तर हे असा छोटासा शाशा आहे, ते हे केलं आहे आणि एवढंच त्यांच्यापुरतंच दूध ठेवलं आहे, चांगलं गरम केलं आहे. पातेलं इतकं गरम नसतं, इंडक्शनवरती करते. तर हे आता ह्याच्यामध्ये ओतून देते. हा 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 का वाफ आहे. रेडी. थोडंसंच पितात ते, खूप कमी पितात, पण दरवेळेस ही कॉफीच असते. बाकी काही त्यांना विचारलं की नाही म्हणतात. तर कॉफी केले, ह्यात पाणी आहे. मी शक्यतो तांब्याचाच ग्लास वापरते. आणि आमचं मिक्सरच्या भांड्याचं इकडचं हे तुटलं आहे, त्या दिवशी ताक करण्यासाठी ठेवलं आहे. साय काढलं आहे, विरजण लावलेलं. आणि इकडं पाहू शकता केळी आणलेत आणि केळी खूप छान आहे. आणि एक खरबूज पिकलं आहे, हे अजून पिकायचं आहे. सकाळी भात लावला आहे, ह्याचा मी पुलावसारखा करणार आहे. थोडासा तिने डाळ भात जेवलं आहे.
आणि हे केलेलं उपवासाचं ते आहे. डाळ आहे थोडीशी आणि हे सगळं हे काढून ठेवलं फ्रीजमधून. मटर सोलून घेते, गाजर कापणार आहे, बीट आणि अशी फोडणीचा थोडा पुलाव करणार आहे. आणि कारले आणलेत, थांबा दाखवते तुम्हाला. आणि पालक आणले, तितका फ्रेश पालक आहे. हे कारले म्हणजे ड्युटीवरून येताना हे घेऊन येतात. चला त्यांना कॉफी देते, त्यांचं काम झालं का बघते मी. अशा असे असं, कारण मला जो डब्यामध्ये कॉफी आणतो ना ते घट्ट होतं आहे, कारण कॉफी जास्त वापरण्यात येत नाही. त्यामुळे असे शाशे आणून ठेवतो की एकदा केलं 2 कप होऊन जातं. त्याच्यामध्ये स्ट्रॉंग हवं असेल तर एकच होतं. चालेल, आता त्यांना कॉफी देते. साडी पूर्ण शिवून झाले अशा पद्धतीने. तर असा हा पदर आहे. आता ते उद्या सकाळी मी त्यांना देईन. थोडं पूर्ण झालं आणि दुसरे पण कामं केलेत ते मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलं नाही. काय काम केलं ते तुम्हाला दाखवते. हे जे आहे, हे जे मटेरियल आहे ह्याचे देवाचे वस्त्र शिवायचे जे भरपूर आहेत, झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. हे एकाखाली एक जे दिसत आहेत तुम्हाला हे सगळे, तर ते शिवलेत मी 3 या 4, पण त्याचा कुठला शूटिंग घेतला नाही कारण ह्याचा सेपरेट मी व्हिडिओ करणार आहे. आणि इकडे हे जे आहेत ते ऑलरेडी आधी देवा आहेत, ते देवाचे वस्त्राचे त्याच मापाने शिवायचा. आणि हा कपडा आहे खूप सुंदर आहे, याचा मी डिटेल तुम्हाला देईन. तर आत्ता बाकीच्या नऊवाऱ्या उद्या बघू किती आहे. हे खास शिवरात्रीसाठी आहे आणि त्याच्यासाठीच हा आजचा रुटीनचा मी व्हिडिओ केला. म्हणजे एक साडी मी शिवताना दाखवले, बाकी कामं दाखवले, पण बाकीचे हे जितके कामं केलेत ते जे देवाचे वस्त्र आहेत त्यात धोतर आहेत 3 ते 4 शिवलेत. म्हणजे दिवसाला काही करून 4-5 पॅटर्न मी शिवून घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.